नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचा Cut-Off किती लागेल, कोणाचे सिलेक्शन होईल, कोणाला किती मार्क पडलेत. सर्वांना कमी मार्क पडलेले आहेत, Cut-Off किती मार्काचा लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. ज्यांना कोणाला जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल करिता पंधरा ते वीस गुण असणारे छत्तीस टक्के लोक आहेत, वीस ते पंचवीस असणारे बावीस टक्के आणि पंचवीस ते तीस मार्क असणारे पंधरा टक्के. तर या प्रकारे आपण पाहू शकतो की सर्वात जास्त छत्तीस टक्के पर्सेंटेज पंधरा ते वीस मार्क आहेत, कारण सगळ्यात जास्त. तर इथं आपण पाहू शकतो कमीत कमी ज्याचे एकोणीस वीस मार्क आहेत त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे ना, तुमचा अभ्यास चालू राहू द्यायचा आहे, टायपिंगचा अभ्यास चालू ठेवा. कंटाळा केलं तर तुमचं नुकसान होईल. ज्यांना कुणाला एकोणीस वीस मार्क पडलेले आहेत त्यांना परीक्षेसाठी बोलवलं जाईल. टायपिंगचा अभ्यास चालू राहू द्यायचा आहे, कंटाळा करायचा नाही. कंटाळा केलं तर तुमचं नुकसान होईल. जिल्हा न्यायालयाची भरतीचा टायपिंग सोपी नाही मित्रांनो, खूप हार्ड आहे, खूप मेहनत करायची आहे. टायपिंगमध्ये मराठीमध्ये आणि टायपिंगमध्ये पंधरा दिवसाचा तारीख दिलेली असेल, त्यासाठी मित्रांनो घाबरायचं नाही, भरपूर वेळ देण्यात आलेला आहे. शिपाई हमालकरिता Cut-Off किती लागेल हे खूपच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. तुम्ही कमेंट करायची आहे मला, तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्याचं नाव आणि तुम्हाला मार्क किती पडले आहेत आणि कोणत्या पदाचे पदासाठी फॉर्म भरला होता, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून भरला आणि कोणत्या पदा पद होतं आणि मार्क किती पडलेत ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण की मी त्याच्यावरून बी तुम्हाला सांगू शकतो Cut-Off किती लागू शकतो. तर सध्या तर जास्त मुलांना कमी मार्क पडलेले आहेत, याच्यासाठी जे मुलांना कमी मार्क पडले आहेत ते पण पुढे जाऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास चालू राहू द्यायचा आहे, टायपिंगचा अभ्यास चालू राहू द्यायचा आहे मित्रांनो.
नॉर्मलायझेशन होणार आहे आणि ज्यांचे कोणाचे प्रश्न चुकलेला आहे तिथं आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो, तुम्हाला ते मार्क मिळून जातील. सर्व विद्यार्थ्यांना सांगतो मी, जे प्रश्न चुकीचा आलेला आहे टी सी एस पॅटर्ननुसार जे प्रश्न चुकीचा आलेला आहे त्या प्रश्नावर आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो, ते तुमचा एक मार्क कन्फर्म होऊन जाईल. आणि कमी मार्कवाले बी मुले पुढे जाऊ शकतात. लिपिक पदासाठी बावीस गुणचा Cut-Off लागू शकतो लिपिक पदासाठी, कारण की खूप विद्यार्थ्यांना वीस, एकवीस, बावीस अशा प्रकारे मार्क पडलेले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.